धुळे मनपा प्राथमिक मराठी शाळाक्रमांक 9चे 1960च्या माजी विद्यार्थी स्नेह मेळावा संपन्न. धुळे शहरातील अतिशय जुनी, 100 वर्षपूर्वीची, उत्कृष्ट शिक्षकांच्या मार्गदर्शनात शिक्षण देणारी धुळे मनपा प्राथमिक मराठी शाळाक्रमांक 9 असून या ठिकाणी आज दिनांक 18 मे 2025 रोजी सकाळी 10 वाजता धुळे मनपा प्राथमिक मराठी शाळाक्रमांक 9 या ठिकाणी 1960 ते 1977 या वर्षकाळात शिक्षण घेणाऱ्या सर्व 150 ते 200 माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा पार पडला. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्व दिवंगत शिक्षक, विद्यार्थी यांना या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्यात आली. तदनंतर मराठी शाळेचे प्रतिज्ञा या ठिकाणी घेण्यात आली. तदनंतर माता सरस्वती पूजन, दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. यावेळेस सुरुवात कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक अनिल गोरे यांनी केले. तर कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन मेळावा समिती, छत्रपती शिवाजी हायस्कूल मुख्याध्यापक प्राध्यापक अनिल गोरे, संस्थापक अध्यक्ष निकम पॉलिटेक्निक प्राध्यापक रवींद्र निकम, कॉन्ट्रॅक्टर यतीन आप्पा चौधरी, संपादक दत्ता बागोल, मनोज गोसावी, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राजेंद्र खैरनार, नंदकिशोर वाणी, निवृत्त अभियंता सुनील तात्या देवरे आदी सर्व पदाधिकारी, माजी विद्यार्थी यांच्या सहकार्याने सदर हा माजी विद्यार्थी मेळावा या ठिकाणी पार पडला. तर यावेळी जुन्या आठवणींना उजाळा देण्यात आला. तर यावेळी 1960 ते 1970चे सर्व माजी विद्यार्थी विविध पदांवर गेले असून त्यांचा स्नेह मेळावा उत्कृष्टपणे या ठिकाणी पार पडला. तर या प्रसंगी सर्व आलेल्या मान्यवरांचा सत्कार सन्मान देखील या ठिकाणी गुरुवर्यांचा सन्मान सत्कार देखील पार पडला. तर मोठ्या संख्येने माजी विद्यार्थी उपस्थित होते.
ही शाळा सुटल्याची घंटा नाहीये, टाळ्या नका वाजवू.
ही शाळा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती न आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा. भीती न आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. वरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. भिजला देश गौरवासाठी झिजला, देश गौरवासाठी झिजला. दिल्लीचे तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
तो एकची धर्म जगाला प्रेम पाहे. जगीचे हीन पतित, जगीचे दीन पदलित, जगीचे हीन पतित, जगीचे दीन पदलित. हसवावे जगाला प्रेम पाहे, तया जाऊन प्रेम पाहे. सदा आर्त अति विकल, तया गांजती सकल. सदाचे आर्त विकल तयाना घालती सकल, तया जाऊन हसवावे जगाला प्रेम अर्पावे, तया जाऊन हसवावे जगाला प्रेम अर्पावे. कुणाना व्यर्थ नवावे, कुणाना व्यर्थ नवावे, कुणाना व्यर्थ नवावे, समस्ता बंधू मानावे जगाला प्रेम अर्पावे, समस्ता बंधू मानावे जगाला प्रेम अर्पावे. प्रभूची लेकरे सारी तयाला सर्व ही प्यारी, प्रभूची लेकरे सारी तयाला सर्व ही प्यारी, कुणाना तुच्छ लेखावे जगाला प्रेम अर्पावे, कुणाना तुच्छ लेखावे जगाला प्रेम अर्पावे.
सभी भारतीय मेरे भाई बहन है. मुझे अपने देश से प्यार है. अपने देश की समृद्ध तथा विविधताओं से मुझे गर्व है. मैं हमेशा क्षमता मुझे प्राप्त हो. मैं अपने माता पिता, गुरुजनों और बड़ों का सम्मान करूंगा और हर एक से सौजन्यपूर्ण व्यवहार करूंगा, निष्ठा रखूंगा. उनकी भलाई और समृद्धि में ही मेरा सुख निहित है. जय हिंद. माझी शाळा क्रमांक 9 विद्यार्थी स्नेह मेळावा संयोजन समितीचे अध्यक्ष माझे मित्र प्राध्यापक रवींद्र निकम सर यांच्या अनुमतीने आज या ठिकाणी मी आपल्या या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सादर करायला उभा आहे. मी अनिल तुकाराम गोरे या शाळेमध्ये 1975 पासून 81 पर्यंत या शाळेचा विद्यार्थी.
माझी शाळा हा माझा निबंधाचा आवडता विषय होता. निबंधामध्ये जे 4-5 विषय दिले जायचे त्यातला माझा आवडता विषय माझी शाळा. आणि माझी शाळा म्हटली की ही दगडी वास्तू जी आहे ही सगळी प्रत्येक वेळेला डोळ्यापुढे उभी राहायची. शालेय शिक्षण आटोपल्यानंतर जेव्हा हायस्कूलला गेलो तेव्हा देखील या शाळेचं कायम स्मरण मनामध्ये राहिलं. या गल्ल्यांमध्ये वाढलेलो, खेळलेलो, लहानाचे मोठे झालेलो, 7व्या गल्लीत जन्मलेलो, इयत्ता 8व्या गल्लीच्या किसनबत्तीच्या खुंटावर वाढलेलो, त्यामुळे नसानसामध्ये ही शाळा भिनलेली होतीच. त्यातल्या त्यात माझे परममित्र यतीनप्पा चौधरी, दत्ता बागुल, राजू खैरनार, नंदकिशोर कोतकर, माझा परममित्र मनोज गोस्वामी यांनी ही संकल्पना तयार केली आणि सुदैवाने मी त्यांच्या संपर्कात आलो. मी सद्यस्थितीमध्ये श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेच्या छत्रपती शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात प्राचार्य म्हणून कार्यरत आहे. त्यात टाळ्या वाजवण्यासारखं काहीच नाहीये किशोर. एवढा आवडली नाही नाही.
आहे. मी सुरेंद्र सरांचं या ठिकाणी स्वागत करतो. तसेच प्रभाकर बेलकर सर यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. मोरे सरांचा फोटो मिळाला नाही, पण मोहन मोरे सरांना या ठिकाणी स्वागत करतो. आणि जे आपल्यामध्ये नाही आहे त्यांचं मी या ठिकाणी शब्दसुमनाने त्यांचं श्रद्धांजली वाहतो. मित्रांनो, 1958 ते आजपर्यंतचा इतिहास या धुळे या 9 नंबर शाळेचा फार मोठा इतिहास झालेला आहे. ही शाळा ज्या वेळेला ब्रिटिशकालीन लोकांनी 1903 साली म्हणजे 122 वर्षापूर्वी ही इमारत जशी बांधलेली होती तशीच इमारत आज सुद्धा आपल्याला मोठ्या तोलाने डोलाने या ठिकाणी उभी दिसते. नाहीतर त्यांचं काल कन्सेशन होतं आणि ती संस्था निर्माण होण्याच्या अगोदरच ती संस्थेचे पाया घसरले होते, पाया फुटून जातो. परंतु ही 9 नंबर शाळेची इमारत आजही का तोला बोलत आहे की तुमच्यासारखे, आमच्यासारखे, सोन्यासारखे या ठिकाणी बालमित्र या ठिकाणी जमलेले आहेत. म्हणून या बालमित्रांमुळे आज ही तोला आहे. परंतु मित्रांनो, एक दुर्दैव सांगावं वाटतं की मराठीचं नेस्त नाबूद होण्याचं काम चालू झालेलं आहे. ते नेस्त नाबूद झालेलं काम पुन्हा आपल्या या समितीच्या माध्यमातून म्हणा किंवा तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने म्हणा, आपण पुढे आणण्याचा प्रयत्न करू. या कार्यक्रमाला आपल्या बरोबरीने काम करणारा, कुदणारा, आपल्याबरोबर सातत्याने काम करणारा एक आपला तरुण कार्यकर्ता, त्यावेळेला दोन महापौर, दोन वेळा महापौर होता, ते असे प्रदीप नाना करपे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं आपण या ठिकाणी स्वागत करूया. मुख्याध्यापक वाणी सर यांनी तर आम्हाला वेळोवेळी सांगितलं, तुम्हाला किती वेळा या कार्यक्रम द्या, तुम्हाला जी मदत लागली ती करा. व मुख्याध्यापक वाणी सरांनी या ठिकाणी आम्हाला मदत केली. आणि हा कार्यक्रम घेण्याच्या वेळेला, या कार्यक्रम घेण्याच्या वेळेला ज्या वेळेला विषय झाला की हा कार्यक्रम कसा घ्यायचा, कसा घ्यायचा, त्याच्यासाठी आम्ही अनिल मोरे सरांकडे आम्ही मिटिंग घेतली. पहिली मिटिंग 9 नंबर शिवाजी हायस्कूलला घेतली, त्याच्यानंतर माझ्या शाखेला घेतली. अशा दोन चार मिटिंगा झाल्यानंतर 2 तारखा आम्ही पोस्टपोन केल्या, कारण आम्हाला जी संख्या पाहिजे होती, जी कार्यकर्ते पाहिजे होती, जी बालमित्र पाहिजे होती, ज्यांच्या सवलत आम्हाला पहिल्यापासून लागलेला होता, ती लोक पाहिजे होती, ती कार्यकर्ते आम्हाला मिळत नव्हती. ती संघडी आपल्या ग्रुपला जॉईन होत नव्हती. काहींना मोबाईल चालवता येत नसेल, कोणाचे फार छोटे हँडसेट असतील, अनेक गोष्टी त्याच्यामधल्या होत्या. आणि त्या सगळ्या ह्याच्यातून आम्ही करत या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी पार पाडत आहोत. आज मी या ठिकाणी सर्वात प्रथम प्रभाकर चिवंडे सरांचा परिचय करून द्यायचा म्हणजे त्यांनी या शाळेचं मुख्याध्यापक पद सांभाळलं. त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करून आपल्याला सर्व विद्यार्थ्यांना घडवलेलं आहे. त्यांच्या सत्कारासाठी मी विनंती करतो.
जय महाराष्ट्र, जय भवानी. आज 18 मे 2025. आमचं ह्याच शाळेत आम्ही शिकलो, वाढलो, सर्व काही. या शाळेने आम्हाला भरभरून काही दिलं असं. तर सहज जाता येताना या शाळेकडे पाहून वाटतं की आपल्या सर्व जुन्या मित्रांचा एकदा मेळावा व्हायला पाहिजे. असं कधीपासून माझी अशी विचारधारणा होती. वाटायचं की जे पूर्वीचे दिवस होते या शाळेत कसं राहायचं, कसे आम्ही बालोत्सवामध्ये खेळायचो, कसे अभ्यास करायचो, कसे एकमेकांच्या मारामाऱ्या करायचो. तर ते पुन्हा एकदा आपल्याला आठवण्यासाठी मग मी माझे मित्र दत्ता बागुल, जागृती पत्राचे संपादक, त्यांच्याशी चर्चा केली. ते म्हणे आपण मेळावा घेऊ. आम्ही म्हटलं मेळावा घेणे एवढी साधी गोष्ट आहे का, की इतक्या 50-60 वर्षापूर्वीचे विद्यार्थी जमणं. तो म्हणे आपण सुरुवात तर करू म्हणे. एकाचे एकापासून सुरुवात करू, एकाचे दोन झाले, दोनाचे चार झाले, चाराचे 25 झाले, 25चे आज 120 विद्यार्थी आम्हाला जॉईन झाले. आणि त्यानंतर आम्ही ठरवलं की एक सरांना सोयीस्कर अशी तारीख घेऊ. 18 मे 2005 ही तारीख आमची फायनल झाली. त्या अनुषंगाने आम्ही सर्व मित्रांना संपर्क केला. आज आमचं कार्याचं फलित झालं. आज आमचं कार्याचं फलित झालं आणि या मेळाव्याला सुरुवात होते. आपण सर्वांनी या मेळाव्याला आमच्या शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल धन्यवाद.